क्रमांक एकशे दोन. येथे आल्यानंतर मला असं कळालं की महाराज हे वागणं बरं नाही. या विषयावर अनेक विद्यार्थ्यांनी, बंधू भगिनींनी माझ्या अनेक मतं मांडली, म्हणून मलाही विषय मांडावा असा वाटतो. सावधान, नकली संतांचं मार्केट आलं आहे. सावधान या विषयाच्या अगोदरचा जो सावधान शब्द आहे तो या ठिकाणी आपल्याला सतर्क करण्याचा करण्याचा करण्याचं सूचित करतो. जसं आपल्याला पाहायला मिळतं, सावधान पुढे अपघाती वळण आहे, सावधान आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत आहात, बेवारस वस्तूंना हात लावू नका, सावधान, नकली चोरांपासून सावधान, अंतिम अंतिम शुभमंगल सावधान. हे का म्हटलं जातं लग्नात? ज्यांचं लग्न झालंय त्यांना विचारा. अर्थात ज्या ज्या ठिकाणी सावधान हा शब्द वापरला जातो त्या त्या ठिकाणी जीवित किंवा वित्तहानी होण्याची शक्यता असते. म्हणून याही ठिकाणी जो सावधान शब्द वापरला आहे तो या ठिकाणी एक सावधान सतर्क राहण्याचं आव्हान करत आहे. का तर म्हणे नकली संतांचं मार्केट आलं आहे. खरं तर संतांविषयी सांगायचं झालं तर संतांचा महिमा तो बहु दुर्लभ, शाब्दिकांचे काम नाही येते. अर्थात या ठिकाणी शब्दाने संतांचं वर्णन करणं शक्य नाही, परंतु सामान्यतः एक व्याख्या आपण केली तर असं होईल, सत असतम त्यक्त्वा सत ब्रह्मस्वरूपम जानाती ती संत. अर्थात आसार संसाराचा त्याग करून जे सार ब्रह्मतत्व आहे त्याला जाणतात त्यांना म्हणतात संत. या संतांची दोन प्रकाराने आपल्याला लक्षणं करता येतील, एक आंतरिक लक्षण आणि एक बहिर्लक्षण. आंतरिक लक्षण फक्त संतांमध्येच घटू शकतं, जसं की हे विश्वची माझे घर ऐसी मती जायाची स्थिर, संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याच्या अंगी. अशा प्रकारे हे संतांचे बहुत अशी उदाहरणं देता येतील, परंतु वेळेअभावी या ठिकाणी सांगणं शक्य नाही. परंतु हे झालं आंतरिक लक्षण. आणि बहिर्लक्षण जे तुमच्या आमच्या वारकऱ्यांमध्ये घडतं, गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा. आणि हेच लक्षण आज काही ढोंगी माणसं परिधान करून आपला कार्यभाग साधत असतात आणि लोक म्हणतात महाराजांनी हे चुकीचं केलं. वस्तुतः तो महाराज नसून महाराजाच्या वेशात, संताच्या वेशात तो एक बहुरूपी आहे. आणि अशा या बहुरूप्यांचं संतांचं मार्केट आलं नाही महाराज, ते पूर्वीही होतं. म्हणून तुकाराम महाराजांनाही सांगावं लागलं, संत चिन्हे लेऊन अंगी भूषण मिरविती जगी, काम क्रोध लोभ चित्ती वरी दाविती विरक्ती. अर्थात अशा या संतांपासून आपल्याला सावध राहणं, सतर्क राहणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि या जगामध्ये नक्कल त्याच वस्तूची, त्याच पदार्थाची होती ज्याला मागणी जास्त आहे, ज्याला अनन्यसाधारण महत्व आहे, ज्याला समाजामध्ये मान, प्रतिष्ठा, सन्मान आहे, अशा वस्तूची नक्कल या ठिकाणी होते. आणि या विषयातून आणखी एक एक सूचित होतं, मार्केटमध्ये संत नाही, नकली संत मार्केटमध्ये नाहीत, तर संपूर्ण मार्केटच नकली संतांचं आलंय म्हणे. परंतु या ठिकाणी जर अन्वय व्यतिरेक व्यक्तीचा अन्वय व्यतिरेक व्याप्तीचा आपण जर विचार केला, जसं यत्र यत्र धूम तत्र तत्र वन्नी, यत्र धूम वन्नीर नास्ती तत्र धूमोपी नास्ती, अर्थात यद्वत तद्वदेव ज्या ज्या ठिकाणी नकली संत आहेत त्या त्या ठिकाणीच मार्केट आहे आणि ज्या ठिकाणी मार्केटचा अभाव आहे त्या ठिकाणी नकली संतांचाही अभाव आहे. या ठिकाणी अशी आपल्याला अन्वय व्यतिरेक व्याप्तीने या ठिकाणी विचार करता येऊ शकतो. आणि मार्केट मार्केट म्हणजे तरी काय, ज्याला मराठीत बाजार म्हटलं जातं, ज्या ठिकाणी वस्तूंचा मालमत्तेचा क्रय विक्रय होत असतो आणि या ठिकाणी विकणारा हा शेर असतो आणि घेणारा सव्वा शेराने घेतो, म्हणून त्याला बाजार म्हटलं जातं. मग आज काही लोक म्हणतात की महाराजांनी कीर्तनाचा बाजार करून ठेवलाय, आज हे महाराज एवढे पैसे घेतात, ते महाराज तेवढे पैसे घेतात. संत तुकाराम महाराजांनी तर कधी धनाची अपेक्षा केली नाही. अरे ते संत तुकाराम महाराज होते, ते आत्मस्वरूपाला प्राप्त झाले होते. आजच्या कीर्तनकारांमध्ये काही कीर्तनकार आत्मवेत्ते आहेत आणि काही कीर्तनकार हे धार्मिक कीर्तनकार आहेत. म्हणजे ते जे धार्मिक कीर्तनकार आहेत ते स्वतःच्या कुटुंबाचं पालन पोषण करून एक धर्मकार्य चालवत आहेत आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत आहेत आणि उर्वरित पैशातून जे शिल्लक राहिलेले आहेत त्याच्यातून दृश्य अदृश्य स्वरूपानं दानधर्म करत आहेत. एक दोहा आहे, जर पैशाच्या बाबतीत सांगायचं झालं तर, साई इतना दीजे ज्यामे कुटुंब समाये, मैं भी भूका न रहू साधू ना भूका जाये. त्यांना संत म्हणा जे अशा प्रकारचं वर्तन करतात आणि याहून जे आहे ते असंत आहेत, ते ढोंगे आहेत. आणि अशा संतांपासून सावध राहा, सतर्क राहा, एवढंच म्हणतो. रामकृष्ण हरी.